नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागाची जी भरती आहे, तर आठ दिवसांमध्ये आरोग्य विभागात नवीन जाहिरात येणार आहे अशी मान अशी माहिती स्वतः मंत्र्यांनी दिलेली आहे. तर कु कुठे जाहिरात येणार आहे, किती पदं आहे, कोणत्या मंत्र्यांनी ही माहिती दिली, ही सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरोखर आठ दिवसामध्ये जाहिरात येते का तेही आपण पाहूयात. तर आता डिटेल्समध्ये माहिती पाहूयात. त्याआधी व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला G M C dot the e book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि G M C dot the e book विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी ही माहिती दिलेली आहे की ससूनमधील कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया आठ दिवसांमध्ये. काय म्हटलेलं आहे त्यांनी पुढे पहा. तर या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये माहिती पाहूयात आता की पुढारी म्हणजे ससून रु रुग्णालयास दोन हजार तीनशे पन्नास पदे मंजूर असून त्यातील सातशे एकोणनव्वद पदे रिक्त आहेत. म्हणजे पहा, ससूनमध्ये एकूण दोन हजार तीनशे पन्नास पदं लागतात, परंतु त्यापैकी सातशे एकोणनव्वद पदं काय आहेत, रिक्त आहेत. आता त्याच्यामध्ये पहा, परिचारिकांची एकशे साठ पदं रिक्त आहेत, चतुर्थ श्रेणीची पन्नास टक्के पदं रिक्त आहेत. त्यामुळं रुग्णालयाच्या कामावर ताण येत असून ससून सर्वोपचार रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या परिचारिका आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पुढील आठ दिवसात सुरू केली जाणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी विधानसभेत दिलेली आहे. आता त्याच्या खाली पहा, अजून काय म्हटलेलं आहे त्यांनी, तर डिटेल्समध्ये माहिती पाहूयात. तर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे यांनी ससून रुग्णालयाच्या विविध समस्यावर राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न उपस्थित करत पाढाच वाचला. यावर वैद्यकीय शिक्षण विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आमदार कांबळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नात वस्तुस्थिती असल्याचे मान्य करत या प्रकरणी आठ दिवसात भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन दिले. आणि हे आश्वासन कुठे दिले माहीत आहे का, तर विधानसभेमध्ये दिलेलं आहे. स ससूनमधील पदभरती टी सी एसद्वारे, पहा कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे, तर टी सी एस ही कंपनी परीक्षा घेणार आहे. टी सी एसद्वारे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने केली जाते. येत्या आठ दिवसात भरती प्रक्रिया पुन्हा राबविण्यासाठी हालचाली केल्या जातील. तसेच वर्ग एकची चव्वेचाळीस आणि वर्ग दोनची एकशे दहा रिक्त पदे तत्काळ भरली जातील, अशी माहिती मिसाळ यांनी दिली. माधुरी मिसाळ म्हणाल्या, ससून रुग्णालय हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव रुग्णालय आहे जेथे पुणे, पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्रातून रुग्ण येतात. वर्षाला साडेपाच लाख रुग्ण बाह्य रुग्ण विभागात येतात. पुणे शहरातील जवळपास साठ हजार रुग्ण येथे ॲडमिशन असतात.
येथे एकशे पंचावन्न खाटांचा I C U आहे, मात्र क्षमतेपेक्षा जास्त रुग्ण येथे येत असल्याने रुग्णांवर अधिकचा भार पडत आहे. तर अशा पद्धतीनं टी सी एस कंपनीमार्फत परीक्षा घेतली जाणार आहे आणि आठ दिवसामध्ये भरती प्रक्रिया सुरू केली जाणार आहे, अशी माहिती माधुरी मिसाळ यांनी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.